सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज मंगळवार, आम्ही चाललो आमच्या गेवराई तालुक्यातील त्वरिता देवीच्या दर्शनासाठी, मी आणि हौसा अक्का. तर आम्ही तुम्हाला सगळं फिरून मंदिर दाखवतोय आणि इकडचा आसपासचा परिसर दाखवतो. बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण सगळीकडचं वातावरण किंवा परिसर सारखं नसतं. बघा, आमच्याकडे खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. बघा, करा, एन्जॉय करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आम्ही गाडीत बसलो आहे आणि आमच्या गावापासून 18 किलोमीटर आहे. बघा, चाललो आहे आम्ही. पहा, पोहोचलो आता तलवाडामध्ये, उतरलो आहे आम्ही. हे आहे कल्लोळ. हे बघा, इथे या कल्लोळामध्ये हातपाय धुवावे लागतात. इथं महादेवाची पिंड आहे. हातपाय वगैरे धुवायचे, काटा नायटा डोळे वगैरे घेऊन ह्या बाया इथं विकायला बसलेल्या असतात. हे बघा, ह्या कल्लोळामध्ये हातपाय धुवायचे आणि तिथेच हे मारुतीचं मंदिर आहे. हे बघा, बघितलं का? ह्या कल्लोळाच्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे. इथे खूप गर्दी असते. चैत्री पुनवेला, चैत्री महिन्यामध्ये यात्रा भरते ना, खूप भाविक इकडे येतात. कोणाच्या सवाष्णी असतात, कोणाच्या कंदुरी असतात, ज्याचा जसा नवस असेल तसा यात्रा. आपण बजरंगबलीचं दर्शन घेऊया. बघा किती छान परिसर आहे.
हो हो.
जेवा जेवा. कुठून आले?
नातापूर.
नातापूरून आले का?
हो हो हो.
बरं बरं. हा नाही, व्हिडिओ असतात ना आमच्या यूट्यूबला.
बरं बरं बरं.
काय आणलं जेवण? काय आणली आई भाजी?
वरण.
वरण भात,
बटाट्याची भाजी, लोणचं, भजे.
हो हो हो.
वा वा, मस्त मस्त. <laughs> जेवा जेवा. झालं का अक्का?
हा, झालं झालं.
काय करायला?
हे चैन लावते ना.
लावा. तुमची लय लांबण असती कुठेही गेलं की. बघा आमच्या अक्काची लांबण.
<laughs> मग आता करावं लागतंय, घ्यावं लागतंय जपून रपून.
बघा हे, बघा हे पर्स बीर्स बघितलं का?
हा.
चला आलोत बाई आज दोघी जणी आम्ही तलवाड्याला.
चला. मग काय देवीला.
देवीला, त्वरिता देवी तिकडे वर आहे पा, ती तिकडे डोंगरावर.
हा. हा.
आता आपण इथं खालच्या देवीला चाललोय. दोघी बहिणी बहिणी आता.
हो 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 हो.
खाली तुळजा भवानीचं मंदिर आहे.
हा.
तर असं म्हणलं जातं की अगोदर मोठ्या बहिणीचा मान आहे खालच्या देवीचा.
हा.
मग खाली दर्शन करायचं, नैवेद्य तुम्ही काय आणलं ते करायचं.
हा.
कुणी ओटी भरतं, कुणी काय, ज्याच्या त्याच्या परीनं करतात सगळे.
चोळी पाताळ घेतं, कोणी नारळ घेतं.
हा,
पानफुल घेत, गोड तेल वाहतेत.
बर बर, आणलं ना मी पण तेल आणलं, नैवेद्य आणला.
हा, सगळं बरं बरं बरं.
मग इथलं दर्शन घेऊ आणि आपण तिकडे वरती जाऊ डोंगरावर.
हा, जाऊ ना, जाऊ जाऊ जाऊ, असं जाऊ.
मस्त आहे आज वातावरण छान आहे.
छान आहे, छान.
आजचा दिवस चांगला आहे, मंगळवार आहे.
चांगलं. मंगळवार आज उपास आपल्याला.
आम्हाला दोघीला आज उपवास आहे. आम्ही खिचडी आणली, फराळाचं आणलंय, केळी आणल्यात, पुन्हा तिळाचा लाडू आणलाय.
हा. हो हो. हा.
चला अक्का, गाडी आली समोर.
काही गडबड करायचीच नाही आता.
हे काय दोरी बांधली का काय गाईला?
हा, बांधली ना.
अरे वा,
हा, ती काय दोरी बांधली. गाय आहे तिकडे एक आहे, इथं एक आहे.
किती छान आहे बघा ना पाणी.
बगळे बगळे ते ताई बगळे हे घ्या ते.
कुठे?
हा, त्या पा.
हा
हा हा.
बघा, आज बिलकुल घाई करायची नाही.
हो. नाही नाही, एखादा नाही.
कुठं?
ही ही खान. हा, घ्या ते सगळं.
इथं ना लोक कंदुरी करतात. होय अक्का?
करतात ना.
हां.
हो.
कुठल्या महिन्यात असती कंदुरी?
नाही बाई, काहीतरी मग चैत्र महिन्यात, चैत्र महिन्यात.
चैत्र महिन्यात का? तुमचं माहेर आहे ना तलवाडा?
माहेर माझं.
मग तुम्हाला माहित नाही का?
हा, चैत्र महिन्यातच फुल जत्रा असते इथं.
हां.
हा, बळी देतात बोकडाची इथं.
अरे बापरे.
हा, मग हा हांडे चढवितात, मग निवद करतात, मग ह्या देवीला त्या देवीला घेऊन जातात.
हां, बघू आपण आता.
हा.
चला, हे आलं मंदिर.
हो, आलो.
अरे बोराचं झाड आहे अक्का. अरे किती बोर आलीत बघा ना. अरे बापरे. थांबा अक्का, देवीचं दर्शन झालं ना मी बोर तोडते आपल्याला खायला. हे बघा बोर, दिसलं का?
हो, दिसलेत ना.
अरे बोर बोर छान आहे. तर मी आता आधी दर्शन घेऊ आपण, मग मी तोडते बोर. तुम्हाला आवडतात का बोर?
हो, आंबट नाही आवडत पण.
हे बघा, हे इकडचे घर आहेत, हे पुजाऱ्यांचे.
गोड.
लय मोठं पवित्र स्थान आहे बाबा अक्का.
आहे ना.
हे बघा तुराट्या, कशासाठी? या चुलीसाठी.
चुलीसाठी.
पाहिलं का खेड्यातले लोक किती सगळी सोय करून ठेवतात.
हा, चुलीसाठी.
त्यांना काय संबंध नसतो सिलेंडर संपलं न काय.
हम्म.
मस्त धाना धाना तुराट्या घालायच्या, चूल पेटवायची, मस्त जेवण बनवायचं आणि खायचं.
हो हो.
इकडे नवरात्रामध्ये खूप गर्दी असते, पौर्णिमा नवरात्र.
लई.